नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळाला नाही तर अशा शेतकऱ्यांनी कशा प्रकारे चेक करायचं की तुम्हाला pik vima इथं मिळणार की नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर बऱ्याच शेतकऱ्यांना pik vima इथं जमा झालेला नाही, तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर इथं सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथून तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनसुद्धा फॉर्म फिलअप करू शकता. तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटससाठी तुम्हाला इथं रिसिप्ट नंबर म्हणजे तुमचा जो काही फॉर्म भरलेला आहे पावतीवरचा तुम्हाला इथं नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा दिसेल, कॅप्चा तुम्हाला जसाच्या तसा इथं टाकायचा आहे. त्यानंतर चेक स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही स्टेटस आहे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर आपलं जे काही पेमेंट स्टेटस आहे इथे इथं सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर जे काही राहिलेलं स्टेटस आहे तर 3 नंबरचं जे काही ॲप्लिकेशन स्टेटस आहे त्यावरती जशी ग्रीन टिक येईल तर त्या शेतकऱ्यांना जे काही पैसे आहेत ते इथं मिळतील. त्यानंतर इथं पेमेंट अनसक्सेसफुल जर दाखवलं तर तुम्हाला इथं pik vima इथं मिळणार नाही. तर इथं जे आहे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळतील. त्यानंतर जे आहे इथून तुम्ही इथून खाली खाली तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन दिसेल, त्यावरती लॉग इनवरती क्लिक करून तुम्ही तुमची ID log इनसुद्धा करून चेक करू शकता की तुमचं कोणतं बँकेचं पासबुक आहे. त्यानंतर तुमचा क्लेम इथं अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झाला, तर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्याचा तुम्ही फॉर्म भरलेला त्याचा जो तोच मोबाईल नंबर टाकून तुम्हाला इथं कॅप्चा दिसेल ते टाकून तुम्हाला रिक्वेस्ट OTP यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याची सर्व डिटेल्स तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर pik vima कधी भरला होता त्याची जी काही डेट आहे तर आपण 2023 तर डेमोसाठी मी इथं दाखवत आहे. त्यानंतर इथं क्लेम बघू शकता, तर इथं रेड कलरमध्ये इथं क्लेम जे दाखवत आहे तर इथं जसं अप्रुव्हल येईल तर त्याचा जो काही शेतकऱ्याचा pik vima आहे तर त्याच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. त्यानंतर कोणतं बँक पासबुक जोडलेलं आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर माझं जे काही स्टेट बँकेचं आहे तर अशाच प्रकारे तुम्ही तुमचा जो काही pik vima येईल की नाही ते चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.